शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, फार्मर ID बनवण्याचे शेतकऱ्यांना आव्हान. पुढले मोठे बातमी निघते, 5000 कोटींचा पीक विमा घोटाळा, सुरेश धस आक्रमक. पुढले मोठे बातमी निघते, बोगस पीक विमा रद्द, कृषी विभागाची धडक कारवाई. पुढले मोठे बातमी निघते, शेती नसतानाही काढला पीक विमा, परभणीतील प्रकार, 96 केंद्रांना ठोकले टाळे. पुढले मोठे बातमी निघते, लाडकी बहिणीमुळे निराधारांच्या अनुदानाला खोडा, नोव्हेंबरपासून आधारच्या रकमेची प्रतीक्षा. पुढले मोठे बातमी निघते, कांद्याने तुर्तास अश्रू आवरले, भाव स्थिरावले, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, मुदतवाढीनंतर सोयाबीनचे दर दबावात, खुल्या बाजारात 4000 रुपये प्रति क्विंटल दर. पुढले मोठे बातमी निघते, कृषी यांत्रिकीकरण उपअभियान योजनेचा तिसरा हप्ता मंजूर, ट्रॅक्टर, यंत्र, अवजारे अनुदानाचा मार्ग मोकळा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, 4 जिल्ह्यातील संत्रावर्गीय फळ पिकांच्या नुकसान मदतीसाठी 165 कोटींच्या निधीला मंजुरी, शासन निर्णय प्रसिद्ध. पुढले मोठे बातमी निघते, 1 रुपयात पीक विमा योजना बंद न करता त्यात सुधारणा केली जाणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, शेतकऱ्यांच्या ऊस बिलाचा मार्ग मोकळा, केंद्र सरकारने 10 लाख टन साखर निर्यातीला दिली परवानगी. पुढले मोठे बातमी निघते, तूर बाजारात दराची घसरण सुरूच, शेतकरी संतप्त. पुढले मोठे बातमी निघते, विदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. नुकसानीसाठी विशेष बाब म्हणून 156 कोटींच्या मदतीस सरकारची मंजुरी, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.